सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांनी मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी मान्सूनपूर्व आढावा बैठक घेतली आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळापूर्व जी काही कामं सगळी शहरामध्ये चाललेली आहेत, तर सोलापूर महानगरपालिकेचं क्षेत्र एकशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर किलोमीटरचं असून याच्यामध्ये जी ओपन नाले आहेत तर ते सुमारे बेचाळीस किलोमीटरचे आहेत. याशिवाय वेगवेगळ्या डायमीटरच्या ज्या ड्रेनेज लाईन्स आहेत तर त्या दोनशे सतरा किलोमीटरच्या ड्रेनेज लाईन्स आहेत. याशिवाय पंचवीस हजार पाचशे इतके मॅनहोल्स संपूर्ण शहरभरामध्ये आहेत. या सगळ्या कामांची जी कामं चालू आहेत तर ती जवळपास एक एक्क्याऐंशी टक्के कामं आज रोजी पूर्ण आहेत आणि सगळे वेगवेगळे आठी विभागीय कार्यालय आणि मुख्य कार्यालयाचे विभाग जे आहेत तर त्याच्यामध्ये पी एच ई असेल, सिटी इंजिनियर असेल किंवा गार्डन, हेल्थ, फायर डिपार्टमेंट आणि इतर सगळे विभाग, तर यांची ही सगळी कामं जी पावसाळापूर्व करायची असतात तर ती चार जूनपूर्वी संपूर्णतः कामं झालेली असतील असा विश्वास मला वाटतो. याशिवाय शहरभरामध्ये ज्या काही जुन्या धोकादायक इमारती आहेत त्यांचंही सर्वेक्षणाचं काम महानगरपालिकेकडून पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि सी वन कॅटेगरीच्या ज्या अतिधोकादायक इमारती आहेत तर अशा पंधरा इमारतींपैकी सात इमारतींची <clears throat> पाडकाम संबंधित मालकांकडून पूर्ण करण्यात आलेलं आहे. उर्वरित इमारतींचं पाडकामही लवकरच पूर्ण करण्यात येईल. याशिवाय महानगरपालिकेकडून त्या इमारतींच्या दर्शनी भागावरती धोकादायक असे बोर्डही लावले जातील. पावसाळा कालावधीमध्ये वेगवेगळं पाऊस किंवा वादळ वाऱ्यामुळं ज्या काही झाडांच्या फांद्या पडतात आणि झाडं उन्मळून पडतात तर त्या काढणे आणि वाहतूक सुरळीत करणे याच्यासाठीच्या क कटर आणि मनुष्यबळ यांची व्यवस्था उद्यान विभागाकडे करण्यात आलेली आहे. त्याशिवाय रस्त्यांवरचे जे काही खड्डे असतात तर ते प्रीमिक्सने यापूर्वीच महानगरपालिकेकडून बुजवण्यात आलेले आहेत. नॅशनल क्लीन एअर प्रोग्राममधून महानगरपालिकेनं चाळीस रस्ते या गेल्या एक दोन वर्षांच्या कालावधीमध्ये <clears throat> संपूर्ण बांधून तयार केलेले आहेत. त्यामुळे खड्ड्यांच्या प्रमाणामध्ये लक्षणीय घट झालेली आहे. याशिवाय पावसाळा कालावधीमध्ये जे काही खड्डे रस्त्यांवरती पडतात तर ते मुरुमाने भरण्याची का कारवाई त्या त्यावेळी खरेदी करण्यात येते, त्या त्यावेळी करण्यात येते. साहित्याची जी खरेदी असते या प्री मान्सून कालावधीच्या अनुषंगाने तर ती सगळी झालेली आहे. आमची आपत्कालीन जी कंट्रोल रूम आहे तर ती सुद्धा पूर्णतः कार्यान्वित असून त्याच्यात ट्वेंटी फोर बाय सेवन अशा तिन्ही शिफ्टमध्ये कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत. त्याचे टोल फ्री नंबर्स जे आहेत तर ते नागरिकांच्या माहितीसाठी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून देत आहोत. आमचा जो आपत्कालीन आराखडा असतो दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा, तोही अपडेटेड आराखडा आमचा तयार असून तो आमच्या वेबसाईटवरती, सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती नागरिकांच्या अवलोकनार्थ आणि माहितीसाठी तो सादर करण्यात आलेला आहे. एकूणच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं पावसाळापूर्व जी काही कामं असतात आणि पावसाळ्यामध्ये जीवित आणि वित्तहानी होऊ नये म्हणून जी काही कारवाई करायची असते तर ती बहुतांशी पूर्ण झालेली आहे. उर्वरित कामं ही येत्या एखाद्या आठवड्यामध्ये संपतील. धन्यवाद.